आजच्या व्हिडिओमध्ये आपण विटामिन E चे 9 मॅजिकल इफेक्ट्स बघणार आहोत. त्यानंतर विटामिन E कोणी खावे, कोणी खाऊ नये, स्पेशल सप्लिमेंट म्हणून कोणी याचं सेवन करू नये याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर विटामिन E हा फॅट सोल्युबल विटामिन आहे. याच्यामध्ये हा विटामिन 7 डिफरंट कंपोनंट पासून तयार होतो, तर त्यालाच अल्फा टोकोफेरॉल असं म्हटलं जातं. तर ह्याच विटामिन E चे औषधी गुणधर्म आपण जाणून घेणार आहोत. विटामिन E चा औषधी गुणधर्म, पहिला औषधी गुणधर्म ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं विटामिन E. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे सेलपासनं आपल्या सेलला ज्यावेळेस ऑक्सिजन मिळत असतं तर त्यावेळेस केमिकल रिॲक्शन होते आणि त्या केमिकल्स रिॲक्शन मधनं काही फ्री रॅडिकल्स तयार होतात जे की आपल्या शरीराला, त्वचेला हानिकारक असतात. तर ते फ्री रॅडिकल्स कमी करण्याचं काम विटामिन E करत असतं. त्यानंतर दुसरं जर बघितलं आपण तर आपलं हृदय म्हणजेच हार्ट, तर हृदयाचं आरोग्य व्यवस्थित ठेवण्याचं काम देखील विटामिन E करत असतं. त्यामध्ये आपलं कोलेस्टेरॉल, ट्रायग्लिसराइड, बीपी हे जर वाढलेलं असेल तर ते नियंत्रणात आणण्याचं काम विटामिन E करत असतं. त्याचबरोबर आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये जर काही गाठी निर्माण झाल्या असेल तर त्या गाठी निर्माण न होऊ देण्याचं काम हे विटामिन E करत असतं. तर विटामिन E आपलं बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवतं, आपला बीपी कंट्रोलमध्ये आणतं आणि आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये हृदयाच्या असतील, मेंदूच्या असतील, तिथे गाठ तयार होऊ देत नाही. त्यानंतर तिसरं जे आहे ते नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर. तर नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजे आपल्या लिव्हरमध्ये, यकृतामध्ये फॅट जमा होत जातो आणि हा फॅट जर पुढे जास्त वाढत गेला तर आपल्याला सिरोसिस ऑफ लिव्हर म्हणजेच यकृताचा कॅन्सर देखील होऊ शकतो. तर नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर म्हणजे जे कोणी अल्कोहोलचं सेवन करत नाही तरीही त्यांचं फॅटी लिव्हर झालंय तर त्याला नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर असं म्हटलं जातं. तर ह्या नॉन अल्कोहोलिक फॅटी लिव्हर डिसीजमध्ये सुद्धा विटामिन E महत्वाचा रोल प्ले करत असते. त्यानंतर लहान मुली असतील ज्यांना नुकताच पाळी चालू झाली आहे त्यांना डिस्मेनोरिया म्हणजे पाळीमधनं जास्त रक्त जाणं आणि पाळीनंतर त्यांचं जास्त ओटीपोट दुखणं, तर याच्यामध्ये सुद्धा हे विटामिन E महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. त्यानंतर हार्मोनल इम्बॅलन्स स्त्रियांमधील, तर हार्मोनल इम्बॅलन्स व्यवस्थित करण्यासाठी, पाळी व्यवस्थित रेग्युलर येण्यासाठी सुद्धा हे विटॅमिन E महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. त्यानंतर आपली त्वचा, स्किन, तर कोलाजनचं प्रोडक्शन वाढवण्यामध्ये हे विटॅमिन E महत्त्वाचा रोल प्ले करत असते. तर कोलाजनचं प्रमाण जर वाढलं तर आपली त्वचा एकदम तेजस्वी बनते आणि चिरतरुण राहते. त्यासाठी आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी देखील विटॅमिन E उपयोगी ठरत असतो. त्यानंतर ब्रेनचे जे काही कॉन्ज्युगेटिव्ह फंक्शन्स आहे, म्हणजेच कोणतीही गोष्ट आपण बघून ती आपल्या मेंदूमध्ये स्टोअर करून व्यवस्थित आठवण्याची क्षमता, म्हणजेच मेमरी पॉवर वाढवण्याची क्षमता विटॅमिन E मध्ये आहे. विटॅमिन Eचं जर आपण सेवन केलं तर आपली मेमरी देखील शार्प होते. त्यानंतर ओल्ड एज लोक असतात, तर ओल्ड एज लोकांमध्ये ऑस्टिओआर्थरायटिस असेल, रोमॅटॉइड आर्थरायटिस असेल, यासारख्या त्रासांमध्ये किंवा ओल्ड एज जे काही प्रॉब्लेम असतील तर ते ओल्ड एज प्रॉब्लेम कमी करण्याचं काम देखील विटॅमिन E करत असतं. त्याचनंतर आपल्या फुफ्फुसाच्या रिलेटेड जे काही डिसिजेस आहेत, लंग डिसिजेस, त्याच्यामध्ये सुद्धा हे विटॅमिन E चं सेवन जर आपण केलं तर उपयोगी ठरत असते. त्याच्यामध्ये मग पोल्युशनमुळे झालेलं, पोल्युशन प्रदूषणामुळे झालेले आजार असतील, अस्थमा असेल, COPD असेल, त्याला कमी करण्याचं काम किंवा त्याला प्रिव्हेंट करण्याचं काम विटॅमिन E करत असतं. त्यानंतर इन्फर्टिलिटी म्हणजेच वंध्यत्व, पुरुषांमधील वंध्यत्व असेल किंवा स्त्रियांमधील वंध्यत्व असेल, दोन्हीमध्ये सुद्धा विटॅमिन E महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. तर पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी झालेले असतील तर स्पर्म काउंट वाढवण्यासाठी देखील विटॅमिन E उपयोगी ठरत असते. आणि स्पर्मची क्वालिटी म्हणजेच शुक्राणूची क्वालिटी, गुणवत्ता वाढवण्याचं काम देखील हे करत असतं. त्यानंतर स्त्रियांमध्ये ओहम असतं. ओहम म्हणजेच अंडा, तर ते ओहम व्यवस्थित रिलीज करण्याचं, वेळेवर रिलीज करण्याचं प्रेग्नन्सीसाठी, तर ते काम विटॅमिन E करत असतं. स्त्रियांमध्ये पाळी रेग्युलर येत नसेल तर विटॅमिन E सप्लिमेंट जर आपण विटॅमिन ए सोबत घेतलं तर स्त्रियांची पाळी रेग्युलेट म्हणजेच रेग्युलर येत असते. आता आपण बघूयात की कोणत्या नैसर्गिक स्रोतापासनं Vitamin E मिळत असतं. तर फेट जर्म ऑइल म्हणजेच गव्हापासून बनवण्यात येणारं ऑइल, त्याच्यामध्ये आपल्याला व्हिटॅमिन Eचं मुबलक प्रमाण मिळत असतं. त्यानंतर सनफ्लॉवर सीड्स म्हणजेच सूर्यफूल, सूर्यफुलाचं जर आपण सेवन केलं तर त्याने सुद्धा आपलं व्हिटॅमिन E वाढत असतं. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नट्स असतील, त्याच्यामध्ये बदाम, काजू, शेंगदाणे याचं जरी आपण सेवन केलं तर व्हिटॅमिन E आपल्याला मिळत असते. त्यानंतर ब्रोकोली, पालक, टोमॅटो याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन Eचं प्रमाण जास्त आढळतं. त्यानंतर फळांमध्ये किवी, मँगो, ॲव्होकॅडो म्हणजेच किवी, आंबा आणि ॲव्होकॅडो याच्यामध्ये व्हिटॅमिन Eचं जास्त प्रमाण आढळत असतं. त्यानंतर इव्हिऑनच्या अनेक टॅबलेट्स आहेत, अनेक सप्लिमेंट्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. म्हणजेच एव्हिऑन म्हणजेच व्हिटॅमिन Eचा कॅप्सूल्स, तर ते आपल्याला 200 ते 400 mg per day आपण डोस घेऊ शकतो. काही जणांमध्ये 800 mg दिला जातो, पण तो 800 mg per day हा खूप हाय डोस असतो, त्याच्यामुळे 200 ते 400 mg हा आयडियल डोस मानला जातो. आता कोणी व्हिटॅमिन Eचं सेवन करू नये, तर गरोदर स्त्रिया असतील त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच व्हिटॅमिन Eचं सेवन केलं पाहिजे. त्यानंतर वयोवृद्ध लोक असतील, त्यांना काही आजार असेल तर त्यांनी सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच व्हिटॅमिन Eचं सेवन केलं पाहिजे. त्याच्यानंतर काही रुग्णांना हृदयाचा आजार असेल किंवा रक्त पातळ होण्याची गोळी चालू असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच व्हिटॅमिन Eचं त्यांनी सेवन केलं पाहिजे. त्याच्यानंतर लहान मुलांमध्ये व्हिटॅमिन E द्यायचं असेल तर ते सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्यावं. तर हे होते 9 मॅजिकल इफेक्ट्स व्हिटॅमिन Eचे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.